पण चालू आहे वाटतं. कसे चालले पेपर तुझे?
हा, चालेल.
किती, 2 झाले का?
नाही, 4 झाले, 2 राहिले.
4 झाले. मी फेसबुकला वगैरे टाकलं होतं तुझं.
हां.
हम्म. तर आम्ही सगळे बिडून आलेलो आहेत, आम्हाला खरंच सहानुभूती आहे. म्हणजे एक पक्ष म्हणून नाही किंवा एक जात म्हणून नाही, पण एक माणुसकी म्हणून या नात्याने लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे असं सगळ्यांना वाटतंय.
बबिता नाही का?
तर तुमच्या काय समज अपेक्षा वगैरे, आता मी आयोगाची सदस्य या नात्याने समज हे करते, तुम्हाला काय वाटतं, काय समज? आम्ही तर फार मोठे नाही आहेत तसं विचारायला, पण एक सहज आपलं माणुसकी म्हणून म्हणतो तो तुम्हाला.
नाही, म्हणजे पहिल्यापासून आमची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि आता जसं सर्वच प्रयत्न करत आहेत, जसं तुम्ही आज आलात किंवा आमचे गावकरी असतील किंवा इतर बाहेरचे आमच्या भेटीला आलात, तसं काही लोक असे आहेत की ते आमच्या भेटीला पण येऊ शकत नाहीत, पण त्यांचे प्रयत्न आमच्याकडून चालू आहेत की यांना न्याय मिळाला पाहिजे, कुठं आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, कारण की जी गुंडगिरी वाढत चालली आहे ती कुठेतरी कमी झाली पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे अगदी तुझं.
म्हणजे माझी तुमच्याकडे विनंती आहे की तुमच्याकडून जे काही प्रयत्न असतील ते तुम्ही करा.
आणि नक्कीच आमची आता 3 तारखेला मीटिंग आहे मुंबईला वगैरे, तसं आम्ही मांडल तो प्रश्न तिथंही.
बबड्या, ए पुरी इकडे ना.
आणि साहजिकच आता समज एक वडिलाचं छत्र गेलं, एक पतीचं छत्र गेलं, मुलाचं छत्र गेलं, एक घर डिस्टर्ब होतच ना त्याच्यामध्ये.
थांबा ना.
आता तुझ्याही परीक्षेवर तो परिणाम होतोच ना.
कॅमेरा चालू मधून येता येते.
आणि तुझी जी जिद्द पाहिली, तुला डॉक्टर व्हायचे वगैरे, तर ते खरंच आमच्या सगळ्यांच्या तुला मनापासून खूप शुभेच्छा आहेत. आणि न्याय मिळावा ही आमची तर मनापासून म्हणजे ते आम्ही प्रयत्नशील आहोत आम्ही. नाही पण कसं माहिती का, एक तर ह्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट एक मुलीचं करिअर घडवताना तिचं किती डिस्टर्ब माइंड असेल तिचं त्याच्यामध्ये.
आता ती 2.5 महिने 3 महिने व्हायला लागले, तर म्हणजे तिचा अभ्यास तिनं कसा कसे पेपर लिहिली ह्याच आम्हालाच खरं तर काळजी पडली बरं का तिने तिच्या पेपरची, कारण ती इतक्या एवढ्या सगळ्या संकटातून, एवढ्या ह्याच्यातून न्याय मागत परत मोर्चांमध्ये सगळीकडे सहभागी होणं, तिथं बोलणं, स्वतःचं दुःख सावरून लोकांसमोर आपले शब्द टाकणं ही सोपी गोष्ट नाही.
हां, म्हणजे मसाजोगमध्ये सोपी गोष्ट नाही आहे ती.
एवढं सगळं करत असताना तिनं परीक्षा देते, तर तिची परीक्षा नाही, अख्ख्या गावाची परीक्षा आहे आता.
नाही बरोबर आहे ना. गावात पाऊल ठेवतानाच आम्हाला इतकं म्हणजे हृदय भरून आलं सुरुवातीलाच की अगदी.
गावामध्ये असा एकही व्यक्ती नाही आमच्या की तो न्यायाची वाट बघत नाही. प्रत्येक जण रस्त्यावर उतरायच्या आता म्हणजे अशी तीव्रता झाली आहे की 2 महिने वाट बघून सगळे परेशान झाले. आता होईल मग होईल, म्हणजे असे दिवस मोजत गेलोय.
नाही बरोबर आहे.
पण आता हे 70 दिवसाच्या पुढे ज्यावेळेस लोटतंय त्याच्यामुळं आता म्हणजे सहनशीलता संपली, कारण अख्खं गाव ह्याच्यामध्ये हे
आणि आज जवळजवळ 70 दिवसाच्या पुढे झालेले ते, त्याच्यामुळं.
सगळा महाराष्ट्र माझ्या सोबत आहे, तुम्ही सगळे सोबत आहेत, सोबत असं कुणी नाही, पण फक्त मला न्याय पाहिजे आणि माझ्या लेकराला केलं तसं त्या लोकांना करायला पाहिजे.
झालं.
करायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, नाही नाही भेटायलाच पाहिजे.
नाही, न्याय घेतल्याशिवाय कोणी थांबणार नाही.
काय
नाही थांबणार तर
गावातला
करायचं आम्ही
नाही.
एकही व्यक्ती
जगून करायचं काय?
हा.
मागं घेणार नाही, कारण आमच्याकडचे 5-6 वर्षाचा मुलगा सुद्धा ओरडतोय की अण्णाला न्याय पाहिजे.
आमचं पूर्ण गावच,
नाही ताई, 70 दिवस झाला तुमचं
म्हणजे अशी परिस्थिती आहे गावात.
पूर्ण माझं गाव सुद्धा आज
कुटुंब.
मॅडम, लेकर खेळ खेळताना खेळायला लागलेत की संतोष अण्णा अमर रहे, आरोपींना फाशी झाली पाहिजे.
सगळं तुम्ही सांगा मरायला तयार झालं. एक आंधळे माणूस एक आंधळा सापडत नाही.
लेकर खेळताना खेळ खेळायला लागले.
आंधळे पूर्ण गाव आंधळ व्हायचं वेळ आली, तुम्हाला का समजत नाही?
बरोबर आहे.
सरकार आहे का कोण आहे? मंत्रीत का तंत्रीत का तुम्ही कोण आहेत?
बरोबर आहे ना. तुमच्या जागेवर जर आम्ही येऊन पाहिलं तर ते खरंच साहजिक आहे.
हा, काय काय होत असल माझ्या जीवाला, माझ्या लेकराला ज्या यातना झाल्या
आणि 70 दिवस
पण ज्या लेकराची चूक नसताना म्हणजे
त्या आज माझ्या सुरू आहे का? पण का कळत नाही सरकारला?
चूक नसताना
हा, असल काही तर मी काय तर केलं असतं.
असं केलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त म्हणजे सगळ्यांना हे झालेलं आहे बरं का.
अहो, कुणाचे काय झालं तर कुणी बी कुठं जातंय, त्या माणसाने असं करायचं.
आणि त्या पद्धतीतली व्यक्ती असती तर काही वाटलं नसतं कुणाला, पण म्हणजे एवढा समाजसेवक असताना त्या व्यक्तीचं असं होणं, 15 वर्षे गाव सांभाळलाय, गावातल्या आमच्या
आणि गावासाठी प्रत्येक गोष्ट केली.
15 तर वर्षे झालं, पण ज्या वेळेस त्याला थोडं समजायला लागलं त्यापासून तो काय करत होता की समजा हो बाबा असं काय झालं तर तुम्ही थांबा, ते थांबा, आणि तुम्ही असं केलं म्हणजे ह्यात कोण कोण साक्षीदार आहे, कोण कोण साखळी कशी कशी गुपली, ही आता काय करावं लागल, राज्य सरकारनंच हुडकावं लागल.
2% सुद्धा तक्रारी नाहीत ताई पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनचं सर्टिफिकेट आहे गावाला की तुमच्या गावामध्ये 2% सुद्धा म्हणजे हे नाही का, म्हणजे केसेस आलेल्या नाहीत, रेकॉर्डला आहेत. मग एवढं सगळं चांगलं काम केलेल्या व्यक्तीला जर असं होतंय.